श्री स्वामी समर्थ. हिवाळा स्पेशल मेथी व डिंकाचे लाडू. मेथीचे लाडू अजिबात कडू होऊ नयेत म्हणून खास टिप्स. चला लाडू बनवायला सुरुवात करूया. अर्धी वाटी मेथी आपण खमंग भाजून घेतली, मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये तूप टाकून आपण एक दिवसासाठी भिजायला ठेवली. तुपामध्ये बदाम, काजू, अक्रोड एक वाटी चांगलं भाजून घेतलेलं आहे. थोडंसं तूप टाकलं आणि तुपामध्ये आपण डिंक तळून घ्यायचा आहे. इथे शंभर ग्रॅम मी डिंक तळून घेतलेला आहे. थोडंसं तूप टाकलं, तुपामध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरंही चांगलं परतून खमंग वास येईपर्यंत परतून घेतलेलं आहे. थोडंसं तूप टाकलं, तुपामध्ये पन्नास ग्रॅम खसखस, शंभर ग्रॅम तीळ खमंग वास येईपर्यंत भाजायचं. तीळ व खसखस टाकल्यामुळे खूप छान लाडूला एक वेगळाच फ्लेवर येतं. आणि ते दोन दिवस मी खारीक सुकवून घेतलेली आणि खारीकला आपण तुपामध्ये खमंग असं चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि खारीक आपण थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं तूप टाकलं आणि तुपामध्ये इथे खजुराच्या बिया काढून घेतलेल्या, आपण खजूर मऊ होईपर्यंत चांगलं भाजून घेतलेलं आहे. आपण इथे भाजून घेतलेली खारीक मिक्सरला बारीक करून घेतली आणि ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले त्यांनाही बारीक करून घेतलं. तळून घेतलेल्या डिंकाला ग्लासने आपण असं बारीक बारीक करून घ्यायचं आहे. सर्व एकजीव करून घेतलं. सर्व साहित्यासाठी अर्धा किलो मी इथं गूळ घेतलेला आहे आणि नाश्त्याचे दोन चमच तूप टाकून गुळाला वितळवून घेतलेला आहे आणि सर्व भाजून घेतलेलं साहित्य एका पातेल्यामध्ये ओतून घेतलं आणि सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपण भिजवून घेतलेली मेथी चांगली टाकून मिक्स करायची आणि सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. गरम गरमच असताना आपण गुळाचं बॅटर ओतून द्यायचं आहे आणि दहा मिनटं त्या बॅटरला ठेवून द्यायचं आहे. खूप छान ह्या पद्धतीमुळे बनवल्यामुळे लाड मेथीचे लाडू अजिबात कडू होत नाहीत आणि एक मेथीचा लाडू आपल्या आरोग्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. खूप छान इथे मेथी आणि डिंकाचे लाडू तयार झाले. जाता जाता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.